तर विषय हार्ड करत आपण डायरेक्ट गेलतो आज श्रीमंत दगडूशेठ गणपतीला, ते बी पावसा पाण्याच्या दिवसात. तर बघू काय विषय सगळा, त्याच्यामुळे ब्लॉग पूर्ण बघा. तर नमस्कार, मी आहे Rushi More, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या अशाच एका रोजच्याच ब्लॉगमध्ये. काय आपण रोजच ब्लॉग बनवतोय, मोबाईल उचलला का कंटेंट चालू होतं, त्याच्यामुळे तर काही विषयच नाही. तिथून आपण डायरेक्ट आलो होतो इथं अभिनंदन कडक स्पेशलला चहा प्यायला. त्याच्यात एका मित्राने व्हिडिओ काढून घेतला आणि तो बी पाठवून दिला. आयला चांगलं आहे बा म्हणलं, आता चहा प्यायला गेलो तिथं बी व्हिडिओ काढतात लोक. जाऊ द्या, तिथून आलो डायरेक्ट आपण संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशनला. आता तिकडे दगडूशेठला जायचं म्हणलं मेट्रो स्टेशनला तर यावाच लागत आहे, कारण बस जे आहेत ना ते मोकार डोक खात्यात, त्याच्यामुळे मेट्रोने जायलाच लागत आहे. तिथून आपण डायरेक्ट मंडई स्टेशनला उतरलो आणि मंडई स्टेशनवरून निघलो डायरेक्ट चालत चालत आपण दगडूशेठ गणपतीकडे. यायला इथं तर मोठं म्हणजे दगडूशेठ गणपती जेव्हा गणपतीचे दिवस चालू असतात तेव्हा इथं गणपती दगडूशेठला मांडलं जातं. आणि यायला डायरेक्ट गर्दी तर तुम्ही विचारूच नका इतकी होती, म्हणजे इकडं नाही दिसणार तुम्हाला, पण इकडं गर्दी दिसत, कारण बारी थांबवलेली होती. त्याच्यात गणपतीचं काम आतमध्ये रंगकाम चालू होतं. इथं श्रीमंत दगडूशेठ आलो, इथं दोन तीन व्हिडिओ व्हिडिओ काढून घेतले. बाकी गर्दी तर तुम्ही बघू शकता रस्त्यावर मोकार नुसती ट्रॅफिक ट्रॅफिक लागलेली होती. जाऊ द्या म्हणलं, आपलं बाप्पाचं दर्शन झालं, आता आपलं चला. बाकी जाऊ द्या, हे जे स्ट्रक्चर आहे ते कोणत्या साऊथच्या मंदिराशी जुळतंय हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा, कारण दरवर्षी इथं वेगवेगळं मंदिर बनतं. जाऊ द्या, तिथून म्हणलं डायरेक्ट आपण परत आलो मंडई स्टेशनला, कारण आपल्याला परत जायचं होतं. मग काय तिथून या एक्सिलेटरवरून एलिव्हेटरवरून परत निघलो आपण आपल्या मेट्रो स्टेशनकडे. मेट्रो स्टेशनला आलो, पार 2:15 वाजले होते. परत जाता जाता घरी भूक बी मोकार लागली होती. जाऊ द्या, आपण थोडाफार व्हिडिओ काढून घेतला. यायला म्हणलं चला इथं काच दिसते, व्हिडिओ काढून घेऊ. आपला मित्र बी होता, त्याच्यामुळे तर काही विषय नव्हता. आणि तुम्ही जर मेट्रोने प्रवास करत असाल तर एलिव्हेटरवरून तुम्ही बी असेच पडू शकता. त्याच्यामुळं नीट प्रवास करा आणि सुखाचा प्रवास करा मेट्रोनी, कारण मेट्रो तर लय भारी आहे, तुम्ही त्याच्यात तर काही वादच नाही. परत जाऊ द्या, आता भेटू उद्याच्याला. धन्यवाद. चला.